चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हा बेसन ढोकळा. बॅचलर ढोकळा पण म्हणतात आणि नवीन असणार त्यांना पण जमेल. अगदी सोपी पद्धत आहे आणि मेजरमेंट पण घरातलं आपण व्यवस्थित घेतलेलं आहे आणि करण्यास पण अगदी सोपा आहे. इतका स्पॉन्जी होतो की खातानासुद्धा आपल्या तोंडात अडकत नाही. एक प्रकार म्हटला तर डाळ तांदूळाचा ढोकळा तो पण खूप छान होतो, पण हा ढोकळा फक्त बेसन पिठापासून बनवलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये स्वागत करीत आहे. तर या ठिकाणी निंबू सत्व घेतलेलं आहे 2 चिमूटभर, साखर घेतलेली आहे 2 ते 3 चम्मच, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, इनो घेतलेला आहे 1 पॅकेट, 0.75 वाटी दही घेतलेलं आहे आणि 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. घरचंच आहे, हवं तर तुम्ही बाजारातलं आयतं पण आणू शकतात. तेल आपण जसं हवं तसं वापरणार आहोत. आता सर्वप्रथम ताटाला तेल लावून घेणार आहोत. तर ही पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे. मी या आधी पण हा बेसन ढोकळ्याची रेसिपी टाकलेली आहे, याला बरेच व्ह्यूज आलेले आहेत. तर म्हटलं चला डबल करून दाखवू, नाही ज्यांना समजलं त्यांना पण समजेल. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, याला फेटून घ्यायचं आहे व थोडं थोडं करून पाणी घाला, एकदम घालू नका म्हणजे अंदाज येतो. हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात पण करू शकता, ती पण सोपी पद्धत पडते. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखरनंतर चवीपुरतं मीठ आहे, निंबू सत्व घेतलेलं आहे, हळद आहे आणि तेल ही छोटी वाटी जी आपण कोशिंबीरसाठी वापरतो त्या वाटीने घेतलेलं आहे. थोडं पाणी घालून घ्यायचं आणि आता परत फेटून घ्यायचं आहे. ही फेटण्याच्या पद्धतीमुळेच ढोकळ्याला जाळी पडते व तो स्पॉन्जी तयार होतो. इथं एक लक्षात ठेवा, तुम्ही जर सोडा घालणार असणार तर हळद थोडीशी घाला, नाहीतर सोड्यामुळे काय होतं, ढोकळा थोडा लालसर येतो. म्हणून मी या ठिकाणी इनो वापरलेला आहे. हळद मी थोडी जास्त घेतलेली आहे. पीठ तयार कसं झालं याचा अंदाज या चमच्याहून घ्यायचा. आता 10 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. कढईत पाणी घेतलेलं आहे, कढईत पाणी ठेवलेलं आहे, याची एक उकड काढून घेणार आहोत. पाणी गरम झाल्यावरच ढोकळा लावायचा आहे आपल्याला. आता पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे, यामध्ये इनो घालून घेणार आहोत. इनो घातल्यानंतर हे पीठ लगेच फेटून घ्यायचं आहे, काही गडबड करू नका. थोडं पाणी घालून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं. आणि मागच्या वेळेस मी जेव्हा रेसिपी टाकली तेव्हा मी घोळ शब्द यूज केला, तर त्यावरती भरपूर कमेंट्स आल्या की ताई तुम्ही घोळ हा शब्द म्हणाल्यात, तो हिंदी व्हर्जन येतो, तर तुम्ही मराठी शब्दच वापरा, हिंदी शब्द वापरू नका, अशासुद्धा कमेंट आल्या.
तर ढोकळ्याचं पीठ आपण व्यवस्थितपणे फेटून घेतलेलं आहे. तोपर्यंत फेटायचं जोपर्यंत हे थोडं पांढरं होत नाही, याचा थोडा कलर चेंज होतो. आता ताटाला तेल लावून घेतलेलं होतं, त्यात ओतून घ्यायचं व कढईला लावून घेणार आहोत. म्हणजे त्यावर एक प्लेट ठेवून घ्यायची व कढईत आपण ही प्लेट ढोकळ्याची ठेवून घ्यायची आहे. 20 मिनिटांमध्ये हा ढोकळा तयार होतो. ताटाला फक्त हे जे कपडा बांधून घ्यायचं म्हणजे वाफ प्लेटमध्ये पडत नाही, पाण्याचे थेंब. आता आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी स्पॉन्जी झालेला आहे. शकता याला हे बबल्स आल्यामुळे समजून घ्यायचा का आपला ढोकळा छान झालेला आहे. आता थंड झाल्यानंतरच याचे पीस तयार करायचे आहे. तुम्ही जर गरम असताना याचे तुकडे करायला गेलात तर ते तुटू शकतात व ढोकळा व्यवस्थित होणार नाही. थंड झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं लागतात थंड व्हायला. त्यानंतर याचे पीस कापून घ्यायचे आहे चौरस आकाराचे. हा ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी साखर नाही घातली तरी पण चालेल. मग या ठिकाणी निंबू सत्व तुम्ही वापरू नका, फक्त इनोचा वापर करूनच हा ढोकळा बनवा. तर बघू शकता मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच हा ढोकळा तयार झालेला आहे. यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. नारळचा किस घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल घेऊन घ्या, मोहरी घातलेला आहे, जिरं, हिंग घालायची आहे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पाणी घालून घ्या, थोडी साखर घातलेली आहे. आता याची उकड येईपर्यंत थांबायचं आहे. उकड आल्यानंतर आपण हे ह्या ढोकळ्यावरती हे पाणी जे आहे शुगर सिरप ते ओतून घेणार आहोत. तर गरम असतानाच होता म्हणजे ढोकळा पण गरम होतो आणि खायला पण खूप छान लागतो. या ठिकाणी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. एक ढोकळा मी दाखवते तुम्हाला किती छान झालेला आहे. याचे तुकडेही केले तर आतमध्ये सुद्धा रसरशीत झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.